Guys, welcome back to our YouTube channel. तर मी राजरत्न आणि तुम्ही बघत आहात Rajratna book journey YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत the da Vinci code या बुकचा part three. तर पार्ट टू मध्ये आपण बघितलं होतं की त्यांनी त्यांनी त्या कोडचा तर अर्थ लावला, पण आता चोर कोण आहे याचा अर्थ लावायचा. तर खरं तर रॉबर्ट लँगडनला त्याचा अर्थ लावायचा पण नव्हता, पण सोफीचे आजोबा होते ते, म्हणून सोफीने हट्ट धरला होता की मला याच्या खुनीचा पत्ता लावायचाच. तर त्यावर रॉबर्ट लँगडननी पण तिला होकार दिला आणि ते दोघं ते केस सोडवायला लागले. तर त्याच्या आधी त्यांनी जे दुसरा कोड राहिला होता ते कसा सोडवला ते आपण पाहून घेऊया. तर त्यांनी ते कोड असा सोडवला की त्यांना एक माणूस दिसला होता, एक माणसाची माहिती झाली होती. त्या माणसाने त्या रॉबर्ट लँगडनला सांगितलं होतं की हे कोडचा अर्थ तुम्हाला एका घुमटमध्ये दिसणार. तर ते एका चर्चच्या घुमटमध्ये जाऊन त्यांनी पाहिलं तर तिथं एक बॉक्स होता. त्या बॉक्सला आपल्या सायकलला पासवर्डचं कसं लॉक राहतं तसं त्याच्यातनी पण लॉक होतं. तेव्हाच्या काळात द दा विंचीनी, लिओनार्डो दा विंचीनी हे बॉक्स बनवला होता. जर आपण गलत गलत पासवर्ड जर टाकलं तर ते बॉक्स उघडणारच नाही. तर मग त्यांनी त्या बॉक्सवरचे काही निशाण पाहिले, त्याच्यावर कीस्टोन वगैरे आणि खूप सारे फुलाचे कोरलेले चित्र होते. तर त्यांनी त्याचा अर्थ लावून ते कोड ते कोड त्याच्यात टाकून ते सोडवलं. आणखीन ते बॉक्स जेव्हा उघडला त्यांना त्यांना त्याचा अर्थ माहीत झाला. तर ते अर्थ असा होता, ते अर्थ हे आहे, तुम्ही नक्की वाचून घ्यायचा. तर त्याच्यानंतर ते त्या चर्चा बाहेर निघाले. आणखीन त्यांनी ते चर्चा बाहेर निघून त्यांनी थोडी थोडी भेट झालती सोफीची आणि रॉबर्ट लँगडनची. तर त्याच्यानंतर सोफीची आजी आलती. तर सोफीची आजी म्हणाली, तू खूप दिवस झाले याच्यातनीच गुंतलेस, तुझं तुझं जर मन असेल तर तू तिकडे घरी ये, जो आपण तू तू तुझी नवी जिंदगी चालू कर. आणि रॉबर्ट लँगडन पण म्हणाला, हो मी पण माझी नवी जिंदगी चालू करेल. तर त्यावर ते दोघं खुश झाले आणि सोफी म्हणाली, मी काही दिवसांनी येईन, मला माझ्या आजोबाच्या हत्याराचा माहिती लावायची आहे. तर ते ते दोघं त्याच्या हत्याराची माहिती लावतात. तर सोफीला आठवते की माझ्या आबाजी माझ्या आबाजींना लिओनार्डो दा विंचीची मोनालिसा पेंटिंग खूप आवडते. आणि ते जेव्हा त्या मोनालिसाच्या पेंटिंग जवळ त्यांनी जाऊन पाहिलं तर तेव्हा त्यांना एक कोर थोडंफार कोरेल काम दिसलं. जेव्हा ते वाचलं त्यांना काहीतरी नाव सापडलं. जर ते नाव सापडलं, आणखीन त्यांनी जरासा फोटो मोनालिसाचा फोटो उचलला तेव्हा त्यांना त्याच्या खालून एक एक बॉक्स भेटला आणि ते बॉक्स त्यांनी त्यांना एक चाबी भेटली आणि ते चाबी कायची होती हे तर त्यांना माहित नव्हतं. तर मग ते वापिस त्या चर्चमध्ये गेले आणि त्या घुमटच्या खाली घुमटच्या खाली जिथे त्या घुमटची परछाई पडत होती तिथे त्यांनी जरासा थप थपथपावलं. आणखीन ते तिथं जरा त्यांना पोकळ वाटलं, तर त्यांनी ती स्टाईल काढली आणि त्याच्या अंदर ड- एक डब्बा होता आणि त्या डब्यातनी ती चाबी लागत होती आणि ते त्यांनी ते डब्बा काढला आणि चाबी लावून पाहिली तर तो डब्बा रिकामा होता. तर त्यांना वाटलं की आपल्याला हा रिकामा डब्बा काऊन भेटला असेल, याच्यात काही होतं आणि याच्यासाठी तो ज्यांनी ज्यांनी जॅक सॅनियाचा खून केला तो इथं आला असेल, बहुतेक त्यांनी तो राज याच्यातनीच ठेवलं असेल. तर त्यावर सोफीने पण होकारार्थी मान हलवली आणि ते दोघं वापिस ग्रांट लायब्ररीमध्ये आले आणि त्यांनी थोडीफार तलाशी केली, पण त्यांना काही सापडलं नाही. आणि त्यानंतर ते सोफी सोफीला सोफीने हट्ट धरला होता की मला माझ्या आबाजीचा हत्याराचा पताच लावायचा. तर त्यांनी काही पोलिसाची मदत घेऊ घेऊ त्यांनी त्या हत्याराचा हत्याराचा शोध लावला. मी तुम्हाला एंडिंग तर नाही सांगणार, कारण तुम्ही जेव्हा पुस्तक वाचाल तेव्हाच तुम्हाला एंडिंग कळेल, कारण या पुस्तकाची एंडिंग खूप भयानक आहे. आखरीला काय होते हे जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला जास्त कळणार. हे पुस्तक आपल्या आपल्याला मोहून घेते या पुस्तकात. हे पुस्तक आपण वाचलंच पाहिजे. जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तिथून हे पुस्तक घेऊ शकता. तर धन्यवाद, thank you.